कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कणकवली उपजिल्हा रुग्णालयातून एक धक्कादायक आणि गंभीर बातमी समोर येते. येथील एका महिला डॉक्टरच्या कथित निष्काळजीपणामुळे राजेंद्र बळीराम गावडे या रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. दोन दिवस रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर सात नोव्हेंबर रोजी राजेंद्र गावडे यांची प्रकृती चिंताजनक होती. रक्तदाब पन्नास आणि प्लेटलेट केवळ छत्तीस हजार असतानाही त्यांना घरी पाठवण्यात आलं. घरी पोहोचताच काही वेळातच गावडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, ज्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे संतप्त झालेल्या वागदे येथील ग्रामस्थ आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी उपजिल्हा रुग्णालयात धाव घेत वैद्यकीय अधीक्षक आणि संबंधित महिला डॉक्टरांना घेराव घातला. डॉक्टरांच्या निष्काळजीपणावर तीव्र संताप व्यक्त करत त्यांनी जाब विचारला. घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी तसेच जिल्हा शल्य चिकित्सकांनी पाठवलेले R M O doctor Subodh Ingale देखील तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. R M O doctor Ingale यांनी संबंधित महिला डॉक्टरांकडून माहिती घेत कारवाईचे आश्वासन दिले. मात्र जोपर्यंत दोषी डॉक्टरांवर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरत असून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे.
उपजिल्हा रुग्णालय त्यांना पुढचं पेशंट काय, रात्रीची पोझिशन काय होती, सकाळी आला, त्याचे प्लेटलेट छत्तीस हजार आहेत, काही कल्पना नाही, त्यांना डिस्चार्ज दिला, मग काय उपयोग साहेब?
रात्री तुम्ही काय केला ते दिवस पाहिजे काय सांगायचंच नाही आणि मी पेशंटला मारून टाकायचं. तुम्हाला मी इंजेक्शन देतो, चला मारून टाकतो.
साधारण कल्पना द्यावं सर तुम्ही.
काय काहीतरी आहे ना तुमचा.
दाखवलं होतं. हा, हायपोटेन्शन होतं आणि प्लेटलेट काउंट हा छत्तीस हजार आहे. पेशंटला सिव्हिअर विकनेस होतं, तर रात्री ॲडमिट नाही केलं. सकाळी पेशंट दाखवायला आला, त्यावेळेस पण ॲडमिट नाही केलं. पेशंटला जे गोळ्या सिट्रिझिन वगैरे दिलं आणि रँटॅक दिलं दीडशे एम जीचं आणि घरी जायला सांगितलं. सिव्हिअर मिस्टेक आहे सर याच्यामध्ये, त्याच्यात एक्सक्यूज करून चालणारच नाही. हां, ते क्लिअर कट. हां, आणि विशेष म्हणजे इथे एम एस फिजिशियन आहे, म्हणजे जिथले आपले तो दोन असताना सुद्धा ह्यांनी ओपिनियन घेतलेलं नाही. त्या दोघांना काहीच माहीत नाही.